हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना आणि पॉझिटिव्ह ना? आयुष्यामध्ये पॉझिटिव्ह असणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही पण पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. So welcome to my new vlog. तर मंडळी, सतत काहीतरी खायचं बंद करायचं, साखर बंद, तूप बंद, चहा बंद, तेलकट खाणं बंद, पण यामुळे ना कधी कधी इतका राग येतो, थकवा जाणवतो आणि चिडचिड होते आणि मग असं वाटतं की बास झालं हे डाएट, नको हे डाएट, माझ्याकडून नाही होणार हे डाएट. आणि मग ही वाढणारी चरबी, हे वाढणारं वजन कमी व्हायचं काही नावच घेत नाही. अजिबात हे वजन कमी होत नाही, वजन नुसतं वाढतच जातं. कारण जेव्हा वजन कमी करायचं ठरवतो तेव्हा आपण करत असतो आपल्या मनासोबत युद्ध. पण जर का मी तुम्हाला सांगितलं की डाएट न करता देखील तुम्ही तुमचं वजन कमी करू शकता तर? हो, अगदी बरोबर ऐकलं. डाएट न करता देखील 7 दिवसांमध्ये तुम्हाला जाणवणार आहे तुमच्या वजनामध्ये झालेला फरक, फक्त या सोप्या अशा 7 नैसर्गिक सवयींमुळे. हो, आणि कित्येक हजारो लोक हे फॉलो करत आहेत आणि कित्येकांचं वजन ह्यामुळे कमी झालं आहे. तर मंडळी, जगातली महागडी डाएट्स, वेगवेगळे पावडर्स, वेगवेगळी औषधं जी वजन कमी करण्यासाठी वापरली जातात ना, ती देखील फिक्की पडतील या 7 सवयींमुळे, या नैसर्गिक सवयींमुळे. फक्त तुम्ही प्रामाणिकपणे 7 दिवस ह्या 7 सवयी व्यवस्थित फॉलो करणार आहात आणि मग बघणार आहात तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. सो आता निर्णय तुमचा आहे, हे वजन कमी करायचं का सतत हे बघत बसायचं की किती आपलं शरीर हे वाढलेलं आहे आणि किती ही चरबी वाढलेली आहे. सो तुम्ही जर हे 7 दिवसाचं चॅलेंज ॲक्सेप्ट करणार असाल तर लगेच कमेंट करा, हो मी रेडी आहे आणि मी हे चॅलेंज ॲक्सेप्ट करणार आहे. आणि मग बघा 7 दिवसांमध्ये तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. सो जर तुम्ही हे चॅलेंज सुरू करणार असाल तर तुम्ही तुमचं वजन आज चेक करा आणि 7 दिवसानंतर चेक करा आणि मग बघा जे कपडे तुम्हाला घट्ट होत आहेत 7 दिवसानंतरच तुम्हाला ते सैल झालेले वाटतील आणि 7 दिवसानंतर तुम्हाला फरक जाणवला तर तुम्ही ते नंतर कंटिन्यू देखील करू शकता. चला तर मग सुरू करू आजचा नवीन व्हिडिओ आणि आजचा नवीन टॉपिक की 7 सवयी, अगदी सोप्या 7 सवयी 7 दिवसात तुमचं वजन घटवू शकता. आणि thank you so much तुमच्या या सगळ्या कमेंट्समुळे की कित्येकांचं वजन ह्यामुळे कमी झालं आहे आणि ते सगळं बघून खरंच मला खूप आनंद होत आहे की आपले घरगुती डाएट फॉलो करून, आपले घरगुती 10 मिनिटाचे एक्सरसाइज फॉलो करून कित्येकांना फरक पडत आहे. त्यासाठी खरंच मला खूप आनंद झाला आहे आणि त्या विश्वासासाठी देखील thank you so much. आणि ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या ह्या 7 सवयी देखील तितक्याच परिणामकारक आहेत. कुठल्याही प्रकारचं डाएट नाहीये, कुठल्याही प्रकारचा व्यायाम नाहीये ह्याच्यामध्ये किंवा कसलीही औषधं नाहीये. आपण कित्येकदा काय करतो, महागडी औषधं आणतो, वेगवेगळ्या प्रोटीन पावडर्स आणतो वजन कमी करण्यासाठी, पण ह्याचे कधी कधी आपल्या शरीरावरती दुष्परिणाम देखील होत असतात. सो ह्या सगळे करण्याची काही गरज नाहीये, तुम्ही फक्त ह्या 7 सवयींना एकदा चान्स देऊन बघा.
सो आपल्या या चॅलेंजमधली सगळ्यात पहिली सवय, इथून पुढचे 7 दिवस तुम्ही 6 ते 8 मध्ये तुमच्या दिवसाची जबरदस्त सुरुवात करणार आहात. हो, तुम्ही करणार आहात. सकाळी उठल्या उठल्या तुम्ही सगळ्यात आधी गरम पाणी प्यायचं, त्यामुळेच आपली बॉडी डिटॉक्स होत असते. तुम्ही एकतर लिंबू पाणी घेऊ शकता मोठा ग्लास भरून, किंवा मग जिरा वॉटर घेऊ शकता, किंवा मग मेथी दाण्याचं पाणी घेऊ शकता. म्हणजे रात्री 1 चमचा जिरं 1 ग्लास पाण्यामध्ये भिजत घालायचं, सकाळी ते पाणी गरम करून तुम्ही पिणार आहात. किंवा तुम्ही मेथी दाणे रात्री 1 चमचा भिजत घालायचे आणि सकाळी उठल्यावरती तुम्ही ते मेथी दाण्याचं पाणी पिणार आहात. यामुळेच तुमची शरीर डिटॉक्स व्हायला मदत होत असते. आणि यानंतर तुम्ही घरातल्या घरामध्ये फक्त 20 मिनिटं वॉक करा. हो, कुठल्याही प्रकारचा व्यायाम नाहीये, फक्त वॉकिंग आहे. तीच एवढी जबरदस्त आहे की सकाळीच तुमची बॉडी डिटॉक्स व्हायला मदत होणार आहे. फक्त तुम्ही हे 7 दिवस करून बघा. काय ना डाएट नाहीये, पण तुमच्या शरीराला तुम्हाला चार्ज करायचं आहे, चालू करायचं आहे. आता आपला दुसरा पॉइंट असा आहे की ब्रेकफास्टला तुम्ही खात जा, पण जास्त खा आणि वेळेवर खा. काही काही लोक असं म्हणतात की मी नाश्ताच करणार नाहीये, मी नाश्ता स्किप करणार आहे, पण याचेच तर आपल्या शरीरावरती दुष्परिणाम होत असतात. मग दिवसभर नुसती क्रेविंग होत असते, हे खाऊ का ते खाऊ असं होत असतं. पण सकाळचा नाश्ता जेव्हा तुम्ही पोटभर करता तेव्हा तुम्हाला दिवसभर क्रेविंग होत नाही. सो सकाळच्या नाश्त्याचा पण तुम्ही एक टाइम ठेवणार आहात. असं नाही की मी 8लाच केला, उद्या 9:30ला, परवा 10 वाजता. सो इथून पुढचे 7 दिवस फक्त तुम्ही हे करून बघावं, तुम्हाला जाणवणार आहे तुमच्या वजनामध्ये झालेला चेंज. सो 8:30 ते 9:30 मध्ये तुमचा नाश्ता हा झालाच पाहिजे. मस्त पोटभर जास्त करायचा, पण त्याच्यामध्ये पण तळलेलं वगैरे घेऊ नका. पोहे घ्या, जास्त घ्या, थालीपीठ घ्या, पराठे घ्या, इडली घ्या, तुम्हाला हवं ते छान छान घ्या, पण चांगलंच घ्या, घरातलाच आहार घ्या. ओके, इथून पुढचे 7 दिवस हे करणार आहात. आता बघू की आपला तिसरा पॉवरफुल पॉइंट कोणता आहे ते. आता तिसरा आणि खूप महत्वाचा पॉइंट असा आहे की दिवसभरामधून फक्त तुम्ही 3च वेळा खाणार आहात. काही काही लोकांना नुसते दिवसभर काहीतरी खात असतात, काहीतरी नुसते चरायची सवय असते, हे खा ते खा ते खा, मग वजन कसं कमी होणार आहे? सो सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण आणि रात्रीचं जेवण, बास, एवढे 3च टाइम तुम्ही खाल्लं पाहिजे, ते देखील वेळेवर खाल्लं पाहिजे. 7 दिवसांमध्ये तुम्हाला फरक जाणवणार आहे. सो तुम्ही जर हे चॅलेंज ॲक्सेप्ट करणार असाल तर लगेच कमेंट करा, हो मी रेडी आहे आणि मी हे चॅलेंज ॲक्सेप्ट करणार आहे. सो तुम्ही तिसरा पॉईंट हाच आहे की 3च टाइम खायचं, सारखं नाही खायचं. कारण सारखं खाल्ल्यामुळे तुमची इन्शुलिन लेवल वाढत असते, शरीरातली शुगर वाढत असते आणि त्यामुळेच आपली चरबी वाढते, आपलं वजन वाढतं. आणि ती चरबी अशी असते की ती विरघळत नाही, तेही बर्न होत नाही, ती शरीरामध्ये साठून राहते. पण जर तुम्ही 3च टाइम जेवला तर तुमचं पचन देखील चांगलं होतं. ही जाडेपणा, हे वेगवेगळे आजार हे पचनातूनच सुरू होत असतात. जर तुमचं पचन चांगलं नाही तर तुमचं वजन हे वाढणारच आहे.
आपला पुढचा पॉईंट असा आहे की रात्री 8 नंतर काही खाऊ नका. ही इतकी जबरदस्त सवय आहे की ती तुम्ही अंगीकारली ना की तुमचं वजन इतकं फास्ट कमी होणार आहे की तुम्हालाच विश्वास बसणार नाही. काय ना, 7 ते 8च्या आतच तुम्ही तुमचं जेवण पटापटा आटपायचं आहे, त्यानंतर जेवायचं नाहीये आणि त्याचाच आपल्या शरीरावर खूप चांगला परिणाम होतो, त्यामुळे आपली चरबी वाढत नाही. 7 नंतर काहीही खायचं नाही. जर तुम्हाला भूक लागली तर झोपायच्या आधी तुम्ही गरम पाणी पिणारच आहात. 7 दिवस झोपायच्या आधी देखील गरम पाणी प्यायचं, उठल्या उठल्या देखील गरम पाणी प्यायचं. पण रात्री 8 नंतर, 7 ते 8 नंतर, खरं तर 7 नंतरच काहीही खायचं नाहीये. फक्त 7 दिवस हे करून बघा, तुम्हाला जेव्हा तुमच्या वजनामध्ये फरक जाणवेल ना, तुम्ही हे कंटिन्यू करा. ही अगदी चांगली सवय आहे. पूर्वी असंच होतं ना, पूर्वी लोक उशिरा उशिरापर्यंत जागायची, उशिरा उशिरापर्यंत जेवण करायची नाही, त्यामुळे तेव्हा ही जाडेपणा, ही ओबेसिटी अजिबात नव्हती. आता ती वाढतीये कारण जेवण तसं होतं. जेव्हा सूर्य आपल्या डोक्यावर असतो ना, तेव्हा आपली पचन संस्था खूप सक्रिय असते, खूप वेगवान असते. पण जेव्हा सूर्य मावळतो तेव्हा ती कमी कमी होत जाते. त्यामुळेच पचन रात्री जेव्हा आपण जेवतो तेव्हा त्याच्यामध्ये हलक्या भाज्या घेतल्या पाहिजेत आणि म्हणूनच जेव्हा सूर्य डोक्यावर असतो तेव्हा आपण भरपूर जेवण करत असतो, पण मावळतो तेव्हा हलकं जेवा आणि 7 आणि 8च्या आतमध्येच तुमचं जेवण आटपायचा तुम्ही प्रयत्न करणार आहात. पुढचा खूप महत्त्वाचा पॉईंट असा आहे की पाणी हे वजन कमी करण्याचं विसरलेलं शस्त्र आहे. पाण्यामुळे आपलं वजन कमी व्हायला खूप मदत होत असते. दिवसभरातून 3 ते 4 लिटर पाणी पिणं हे गरजेचं असतं. जेवणाच्या अर्धा तास आधी आणि जेवण झाल्यानंतर 40 मिनिटांनी तुम्ही पाणी पिणं गरजेचं असतं. आणि दिवसभरातून तुम्ही बाटल्या भरून ठेवा आणि 3 ते 4 लिटर पाणी प्या. बघा, यामुळे तुम्हाला सारखी जी अधूनमधून भूक लागते ना, त्याच्या कधी कधी ना ती तहान असते आणि आपण कन्फ्युज होऊन जातो की आपल्याला भूक लागली का आपल्याला तहान लागली. खरं तर ती तहान असते. सो पाणी भरपूर प्या, यामुळेच तुमच्या शरीरातली सगळं टॉक्सिक बाहेर जात असतं, तुमची बॉडी डिटॉक्स व्हायला मदत होत असते. जर तुम्ही पाणी कमी पित असाल तर तुमच्या शरीरातलं टॉक्सिक बाहेर जाणार आहे का? अजिबात नाही. मग ती चरबी साठून राहणार आहे आणि आपल्याला हेच तर नको. सो पाणी हे एक विसरलेलं शस्त्र आहे वजन कमी करण्यासाठी, पण आता ते विसरू नका आणि इथून पुढचे 7 दिवस तर फक्त तुम्ही हे करून बघा. आणि आता आपण बघणार आहोत खूप महत्वाचा आपला लास्ट पॉइंट, आपला 7वा पॉइंट. डाएटपेक्षा देखील महत्वाची आहे ती म्हणजे झोप. हो, 10 ते 10:30 पर्यंत तुम्ही झोपलंच पाहिजे, कारण तुम्हाला माहिती आहे जेव्हा आपली झोप होत नाही तेव्हा आपले शरीरातले हार्मोन्स चेंज होत असतात, इम्बॅलन्स होत असतात आणि त्यामुळे देखील आपलं वजन वाढायला सुरुवात होत असते. हो, झोपेमध्ये देखील आपले फॅट बर्न होत असतात, आपली चरबी जळत असते. पण जर का तुम्ही वेळेवर झोपत नसाल आणि तुम्हाला झोप घेत नसाल पुरेशी, तर त्यामुळे देखील तुमचं वजन वाढत आहे आणि त्यामुळेच तुमची चरबी कमी होत नाहीये. सो इथून पुढचे 7 दिवस फक्त तुम्ही हे करून बघा. हो, जेव्हा तुमच्या वजनामध्ये तुम्हाला फरक जाणवेल ना तेव्हा तुम्ही हे कंटिन्यू देखील करा. सो इथून पुढचे 7 दिवस पुरेशी झोप घ्या, त्यामुळे तुमचे फॅट्स बर्न होणार आहेत आणि तुमचं वजन कमी व्हायला सुरुवात होणार आहे. सो तुम्ही हे चॅलेंज ऍक्सेप्ट करणार असाल तर लगेच कमेंट करा.
तर मंडळी, अशा प्रकारे या 7 सोप्या नैसर्गिक सवयी तुम्ही जेव्हा अंगीकाराल तेव्हा तुमचं वजन झपाट्याने कमी व्हायला सुरुवात होणार आहे. आणि मला माहिती आहे यातल्या कित्येक सवयी तुम्ही अजिबात अंगीकारलेल्या आत्ता नाहीये, म्हणूनच हे वजन वाढलेलं आहे. पण फक्त हे करून बघा हो, तुम्हाला जाणवेल डाएट किंवा कुठलीही औषधं गोळ्या न घेता तुमच्या शरीरामध्ये झालेला चमत्कार, तुमच्या वजनामध्ये झालेला चमत्कार. कारण मी स्वतः देखील या फॉलो करून माझं 2 वेळा 30-30 किलो वजन कमी केलं. माझ्या फर्स्ट प्रेग्नन्सीत, माझ्या सेकंड प्रेग्नन्सीत. हो, मला 2 मुलं आहेत आणि त्यांना सांभाळून मला तर काही जिमला जायला वगैरे जमत नव्हतं, पण घरामध्येच मी व्यायाम करते. तसेच जर तुम्हाला घरगुती डाएट प्लॅन हवा असेल तर त्यावर देखील मी व्हिडिओ बनवलेले आहेत, त्याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे. आणि या 7 सोप्या सवयी फॉलो करून तुमचं वजन जेव्हा कमी होईल तेव्हा कमेंट करायला अजिबात विसरू नका. सो तुमचं वजन तुम्ही आज चेक करा आणि 7 दिवसानंतर चेक करा. तर मंडळी, तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच मंडळी, तुमचे फ्रेंड्स असो, फॅमिली मेंबर असो की त्यांचं खूप वजन वाढलंय किंवा त्यांना डाएट करायला जमत नाहीये किंवा करून देखील शरीरावरती हवा तसा परिणाम होत नाहीये, त्या लोकांसोबत देखील हा व्हिडिओ शेअर करा. म्हणजे ह्या 7 सवयी अंगीकारून त्यांचं वजन देखील घरच्या घरी कमी व्हायला त्यांना मदत होईल. आणि मंडळी, आपल्याला आपलं वजन का कमी करायचं? चांगलं दिसण्यासाठी अजिबात नाही, आपल्या चांगल्या स्वास्थ्यासाठी, आपल्या चांगल्या जीवनशैलीसाठी आणि आपल्या आत्मविश्वासासाठी आपल्याला आपलं वजन कमी करायचंय. पण सगळ्यात आधी तुम्ही जसे आहात ना तसे स्वतःवर प्रेम करा, कारण जेव्हा आपण स्वतःवर प्रेम करतो, स्वतःवर विश्वास ठेवतो, तेव्हाच हे जग आपल्यावर प्रेम करतं आणि आपल्यावरती विश्वास ठेवतो. चला तर मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. Bye bye.